खरं तर आदिवासी दिनानिमित्त सर्व आदिवासी एकत्र येऊन आम्ही अकोल्यामध्ये, अकोला तालुक्यात गावोगावी असू द्या किंवा अकोल्यामध्ये असू द्या, प्रचंड मोठ्या उत्साहाने आम्ही हा सण साजरा करतोय. खरं तर जागतिक आदिवासी दिनानिमित्त आम्ही नुसता आनंद उत्सव उत्सव साजरा करत नाही, परंतु एक वैचारिक सभा घेऊन त्याच्यावर जे काय आदिवासींचे प्रश्न असतील त्याच्यावर आम्ही चर्चा करतो, त्याच्यातनं भविष्य काळामध्ये कसं मार्ग काढायचा तो आमचा मानस असतो. खरं तर या वर्षी आदिवासी जागतिक दिनाची जी थीम आहे का इंडिजिनियस युथ is catalyst, म्हणजेच एजंट फॉर सेल्फ डिटर्मिनेशन. जर आमच्या समाजामध्ये आम्हाला परिवर्तन करायचं असेल तर या समाजातील तरुणांनी एकत्र आलं पाहिजे, त्यांनी अडी अडचणी समजून घेतल्या पाहिजे, विचार मंथन करून त्याचा मार्ग काढला पाहिजे. आज जर आपण बघितलं आदिवासी समाज अजूनही मागासलेला आहे. नावाला फक्त आम्हाला सांगतात का तुम्ही मूळ मालक आहोत, परंतु आमच्या समाजाकडे कोणी लक्ष घालत नाही. आजही आमच्या खेड्यापाड्यात जर तुम्ही वाड्या वस्त्यांवर गेले तर तिथले आरोग्याचे प्रश्न तसेच आहेत. आमच्या लोकांना आजही हाताला रोजगार नाही. परंतु येणाऱ्या काळात जो काय आजच्या या वर्षाचा थीम आहे त्याला सोबत घेऊन आम्ही सर्व तरुण एकत्र आलेलो आहोत. येणाऱ्या काळात जी काही विधानसभा आता समोर येते त्या विधानसभेमध्ये आम्ही परिवर्तन करणार. तुम्ही जर बारकाईने जर बघितलं असेल तर भारतीय जनता पार्टी आमच्या समाजाला चांगली वागणूक देत नाही. मणिपूर असेल, गडचिरोली असेल, तिथल्या आदिवासी बांधवांना जंगलामधून बाहेर काढायचं काम या भारतीय जनता पार्टीने केलंय. लोकसभेला आम्ही त्यांना धडा दाखवलाय, येणाऱ्या विधानसभेला आमचा तरुण वर्ग, आदिवासी समाज यांना धडा दाखवल्याशिवाय राहणार नाही. तर जे कोणी निवडून गेले असतील त्यांनी याच्यापूर्वी काम करणं गरजेचं होतं. आज आमचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांनी आमच्या समाजासाठी नऊ टक्के सेपरेट बजेट ठेवले. आज जर आपण बघितलं महाराष्ट्राचं बजेट आहे पाच लाख एकोणवीस हजार कोटी रुपये.
जर नऊ टक्क्यांनी जर आपण त्याचा सरासरी काढला तर साधारणपणे पन्नास हजार कोटी आदिवासी समाजावर खर्च होणं अपेक्षित आहे. परंतु या वर्षाचं जर तुम्ही बजेट बघितलं फक्त साडे सोळा हजार कोटी आमच्या समाजाला दिलेत. आजही आमच्या लोकांना, आमच्या मुलांना चांगलं दर्जेदार शिक्षण मिळत नाही. आज आमच्या जमिनी गेल्या, धरणं आमचे आमच्या जमिनीमध्ये झालेले आहेत, परंतु आम्हाला प्यायला पाणी राहत नाही, आमच्या शेतीला पाणी राहत नाही. आम्हाला फक्त भात शेती करावी लागते. आकाशाकडे पाहून शेती करणारे आम्ही आदिवासी बांधव आहोत. परंतु येणाऱ्या काळामध्ये आज आदिवासी समाज शिकलेला आहे, आज तरुण मोठ्या प्रमाणात एकत्र येत आहेत. येणाऱ्या काळात हे सगळ्या गोष्टींवर मार्ग काढायला आम्ही सक्षम आहोत. आणि जी काही बोगस आदिवासींमध्ये घुसखोरी झाली आहे, खरं तर दोन हजार एकोणावीसला आमच्या तालुक्यात सर्व आदिवासी नेत्यांनी, आमचे वडील असतील लोकनेते अशोकरावजी भांगरे साहेब, एकास एक करून एका व्यक्तीला निवडून दिलं. आज आम्हाला अपेक्षित होतं का त्या व्यक्तीने त्याच्यावर कारवाई करणं गरजेची होती. जे कोणी घुसून आमच्यामध्ये घुसखोरी करून जे जमिनी आदिवासी समाजाच्या शहापूर तालुक्यात लाटल्यात त्याच्यावर काहीतरी आवाज उठवणं गरजेचं होतं, परंतु त्यांनी भारतीय जनता पार्टीच्या मांडीवर ते मांडीवर जाऊन बसलेत आणि ते समाजाचे प्रश्न विसरून गेलेत. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आम्ही सर्व तरुण या तालुक्यामध्ये परिवर्तन करू. आज आम्ही सर्व तरुण सुशिक्षित आहोत, आम्हाला आमच्या प्रश्न माहिती आहेत. येणाऱ्या काळात सरकार महाविकास आघाडीचं येणार आहे. आदरणीय पवार साहेब असतील, उद्धव साहेब असतील, आदरणीय बाळासाहेब थोरात साहेब असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्रात सरकार आल्यावर आम्ही एक गॅरंटी घेणार आहोत का पूर्ण नऊ टक्के बजेट समाजासाठी वापरलं जाईल आणि या समाजाला जो काही आज बॅकलॉग आहे तो भरून काढण्यासाठी आम्ही एकत्र काम करू.